ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गोविंदराव फाटक म्हणून एक शिक्षक होते. त्यांना कुष्ठरोग झाला होता. महाराजांना शरण गेले तर स्वामींनी त्यांना मंत्र देऊन अनुष्ठान करायला लावले, तर ते पूर्णपणे स्वस्थ झाले. श्री नारायण स्वामींच्या वंशातले यज्ञेश्वर दीक्षित मामाकडे राहत होते. त्यांच्या डोक्यावर एक गळू झाले. त्यातून अनेक छिद्रातून पू बाहेर यायचा. तो सतत वाहायचा. अनेक उपाय केले पण गुण येईना. सद्गुरूंना शरण आले. महाराजांनी प्रेमाने दृष्टिक्षेप टाकला आणि एक मुळी लिंबाच्या रसात उगळून लावायला सांगितली, तर आठ दिवसात गळू बरे झाले. एक वैष्णवबाई अनेक वर्षे आजाराने अंथरुणाला खेळली होती. अनेक उपाय केले. महाराजांकडे न्यायचे तर हे वैष्णव आणि महाराज स्मार्त, त्यामुळे दुर्लक्ष केले. शेवटी लोक आग्रहास्तव आणले. तिला पिशाच्च बाधा होती. जपासह एक यंत्र गळ्यात बांधायला दिले, तर तिच्या व्याधीपासून तिला मुक्ती मिळाली. तर ते सर्वजण स्वामी महाराजांचे भक्त झाले. एक सौभाग्यवतीबाई स्वामी महाराजांना नवस करून पायी दर्शनाला आले. चालता चालता दमून गेली. थकवा आला म्हणून थांबली, तर रस्त्यात दोन बटू भेटले. म्हणाले, आमच्या गुरुदेवांच्या आश्रमात प्रसाद घ्या, मग पुढे जा. ती त्यांच्याबरोबर गेली तर आवारात एक गणेश मंदिर होते. विहिरीचं थंडगार पाणी प्याले. भोजन मंदिरात आली तर तिथे रांगोळ्या, उदबत्त्या, केळीचं पान, त्यावर अप्रतिम भोजन. त्रिसुपर्ण म्हणून प्रेमाने आग्रह करून वाढला. मनात विचार आला, हे बटू हे एवढं सगळं कसं चालवतात? तर ते म्हणाले, अन्नपूर्णा मंदिरात ती महाशक्ती आहे. संकल्प करून आम्ही तिला प्रार्थना करतो. नमो भगवते माहेश्वरी अन्नपूर्णे ममाभिलषितम अन्न देही देही. तिला पोटभर जेवू घालून प्रेमाने निरोप दिला. काही पावलं चालून पुढे आली तर तिथे आश्रम नाही की बटू नाहीत, फक्त मोकळी जागा. मनात चिंतित झाली. संध्याकाळी हवनूरला पोहोचली. स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन हकीकत सांगितली. तर महाराज म्हणाले, तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवाने स्वतः तुम्हाला कृपाप्रसाद दिला. खरं तर स्वामी महाराज स्वतःच भक्तांची काळजी घ्यायचे, पण स्वतःकडे त्याचे श्रेय घ्यायचे नाहीत. त्या बाईला श्रीगुरूंनी तीन मंत्र जप दिला. त्यांच्या अनुष्ठानाने तिचं भाग्य उजळलं. सौभाग्य, सेवा, संपत्ती, संततीची प्राप्ती होऊन भगवत भक्ती करून अंती ती भगवत चरणी लीन झाली.
चातुर्मास संपल्यावर महाराज तुंगा वर्धा संगमाचे पवित्र स्नान करून शृंगेरी मठात आले. मठात शंकराचार्य नव्हते. गादीला नमून शंकराचार्य स्तुती करून निघाले. शिष्यांनी आग्रह केला, पण महाराज नृसिंहवनात गेले. तिथे पंधरा दिवस मुक्काम केला. तिथून अरण्यमार्गे वनवासी येथे मधुकेश्वर मंदिरात आले. हे मंदिर सुंदर होते. या मुक्कामात एक आसामी ब्राह्मण महाराजांना शरण आला. त्याची नवीन घरं दहा वेळा पिशाच्याने जाळून उद्ध्वस्त केली होती. तो महाराजांना शरण आला. तेव्हा त्याच्या देहात पिशाच्याचा संचार झाला. ते पिशाच म्हणाले, याने गतजन्मी मला छळले आहे. मी याला मुक्त करणार नाही. याला माझ्यापासून मुक्ती नाही. तेव्हा महाराजांनी ब्राह्मणाला उपदेश करून सत्कार्य करायला सांगून पिशाच्याला मुक्ती दिली. त्यानंतर स्वामी महाराज अरण्यातून गोकर्णाला आले. महाबळेश्वराची स्तुती केली. तिथे बारा दिवस मुक्काम केला. नंतर महाराज गुर्लहोसूर मार्गे गलगलीस आले. तिथे गालव ऋषींचा आश्रम आहे. त्याचवेळी गांडा महाराज गायत्री जप संपवून परत आले. आईच्या शिवरात्र नवसाची सांगता लघुरुद्र स्वाहाकार करून नवस फेडून मातृऋणातून मुक्त होऊन ते महाराजांकडे आले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.